चला ग्राउंडची व्यवस्था करा. लाईनमॅन स्वयंसेवक ग्राउंडची व्यवस्था करा.
ए मान्या, माती घे ना, माती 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 घे ना इथं.
महेश कांबळे, नीरज कांबळे, सूरज कांबळे, आपण कुठे असाल तर मैदानात यायचं आहे.
घे इथं, इथं टाक ना, ते टाकता. अरे कुठे राहिलं?
गाड्या नरम झाले का रे? पाणी मारला, पाणी मारू नका रे.
पाहूया पुन्हा एकदा स्वतः कर्णधार आई जाखमाता खरसई संघाकडून किरण मस्कर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
योगेश दादा नाही, तो दिसत नाही ना, तो मधीतच उभा आहे.
कृपया प्रेक्षकांना विनंती आहे, प्रेक्षकांना विनंती आहे की रोड साईडला जी ग्राउंडच्या मागे झाडं लावली आहेत त्यांचा आपण कुठल्याही प्रकारचं त्यांना हानी पोचू नये असे आपण कृत्य करू नये अशी सर्वांना विनंती आहे आमच्या मंडळाकडून.
चार्जर कुणाला पाहिजे होता रे? सी टाईप तू थर्ड रेड पोंगा कुठं आहे? पप्पूकडे आहे ना? पप्पू आजवर रिसेट कर.
रिसेट तर दाबू नको.
पहिला रिसिप्ट
रामदास कांबळे जरा माईक पशी भेट द्या.
कोणाचा पॉईंट रे? खर्चाचा एक ना?
श्री चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यांच्या सौजन्याने तृतीय क्रीडा kabaddi महोत्सव दोन हजार पंचवीस प्रथम पारितोषिक प्रथम
हे तर चार. हो कसा कसा
हॅलो हॅलो
सहा पॉईंट ना रे?
प्रथम पारितोषिक कैलास कैलासवासी काशीबाई जानू पाटील व कैलासवासी जानू महादेव पाटील यांच्या स्मरणार्थ वस्ताद वस्ताद श्री नथुराम जानू पाटील उसळी यांच्याकडून प्रथम पारितोषिक. श्री चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर द्वितीय पारितोषिक कैलासवासी भास्कर हरिश्चंद्र नागती यांच्या स्मरणार्थ कुमार श्रवण जयराम गाणेकर बनोटी यासकडून द्वितीय पारितोषिक.
दहा एक.
तृतीय पारितोषिक कुमारी जीविजा दिलीप कांबळे यासकडून तृतीय पारितोषिक.
तुला सांगताय हो, वाढवलंच का पॉईंट? इकडं होत.
चतुर्थ पारितोषिक कुमारी दिविजा दिलीप कांबळे यासकडून चतुर्थ पारितोषिक.
आता बरोबर दिसतंय
त्याचप्रमाणे शिस्तबद्ध ट्रॉफी श्री विलास नथुराम कांबळे यासकडून, उत्कृष्ट खेळाडू श्री चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यासकडून,
ना? मी लाईव्हला माझं हे दाबलं, बंद केलं मी.
उत्कृष्ट चढाई कुमारी स्वरा प्रकाश गाणेकर यासकडून उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड कुमारी क्रिशा प्रकाश गाणेकर यासकडून उत्कृष्ट पकड. ज्या ज्या बक्षीसदारांनी आम्हाला बक्षीस दिलेलं आहे त्या सर्व बक्षीसदारांचे आम्ही आभारी आहोत.
मला नेटवर्क
धन्यवाद.
किती बघतो तू?
क्लिअरिटी बरोबर आहे ना? नेट जाऊ दे तेवढं नेटवर्क.
त्याचप्रमाणे या क्रीडा महोत्सवासाठी याचकडून आकर्षक सागर नागती याचकडून हजार रुपये. सन्मान्य श्री अंकुश देवजी कांबळे हजार रुपये. सन्मान्य श्री जगदीश गोविंद कांबळे हजार रुपये. सन्मान्य श्री जयेश हरिचंद्र नागती हजार रुपये. जयेश गारेकर बनोटी याचकडून तीन हजार एक रुपये. सन्मान्य श्री नरेंद्र गाणेकर याचकडून पाचशे रुपये.
अकरा नंतर दोन. हा बरोबर आहे, लक्ष नाही मला. चौदा दोन ना?
सन्मान्य श्री भानुदास नागती दोन हजार रुपये. सन्मान्य श्री भूपेंद्र सिंग राजवाल याचकडून सात सात हजार एक रुपये. सन्मान श्री देवा म्हात्रे याचकडून पाचशे रुपये. सन्मान्य श्री लक्ष्मण भिकू गाणेकर एक हजार एक. सन्मान्य श्री चारुदत्त म्हात्रे पाचशे रुपये. सन्मान श्री हरचंद्र गौऱ्या कांबळे पाचशे रुपये. सन्मान्य श्री मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष सन्मान्य श्री भाऊ पांडुरंग म्हात्रे एक हजार रुपये. सन्मान्य श्री किशोर वामन गाणेकर पाचशे रुपये. सन्मान्य श्री नितीन कांबळे याचकडून दोनशे एक रुपये दोनशे एकावन्न रुपये. त्याचप्रमाणे सन्मान्य श्री नरेश काशीनाथ कांबळे पाचशे एक रुपये. सन्मान्य श्री नरेंद्र आनंद कांबळे पाचशे रुपये. सन्मान्य श्री रुपेश कांबळे शंभर रुपये. सन्मान्य श्री वसंत महादेव कांबळे शंभर रुपये. सन्मान्य श्री नितीन नितीन काशीनाथ गाणेकर दोनशे एक रुपये. सन्मान्य श्री शशिकांत कांबळे पाचशे रुपये. सन्मान्य श्री राजेंद्र म्हात्रे दोनशे रुपये. सन्मान्य श्री अविनाश कांबळे शंभर रुपये. सन्मान्य श्री जगदीश म्हात्रे शंभर रुपये. सन्मान्य श्री प्रशांत कांबळे दोनशे दोन रुपये. सन्मान्य श्री नरेश Pandurang Nagti पाचशे एक रुपये. सन्मान्य श्री सुरेश रामचंद्र कांबळे एकशे एक रुपये. सन्मान्य श्री काशीनाथ अंबाजी नागती पाचशे रुपये. सन्मान्य श्री किरण भास्कर कांबळे पाचशे रुपये. सन्मान्य श्री नरेश बाळाराम म्हात्रे पाचशे रुपये. सन्मान्य श्री दुर्वेश परब शंभर रुपये.
आता बोनस दिला
सन्मान्य श्री दर्श परब शंभर रुपये.
कोणाला? बोनस दिले खर्चायला.
सर्व देणगीदारांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. सन्मान्य श्री सुरेश पांडुरंग म्हात्रे यांच्याकडून पाचशे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
आताचा बोनस दिलास का तुरुंबाडी?
धन्यवाद. चला, चालू सामना संपताच चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ विरुद्ध मसोबा खरसई. आपण सुद्धा चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
घेऊन बोलवला रितेश रितेश रितेश
पाहूया पुन्हा एकदा आई जाखमाता संघाकडून उत्तम. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
कपडा घालायला.
मन्या काय पण पडला काय बघ रे वापस. ते म्हैस लावा.
चिंचमाता क्रीडा संघास खुश खबर आहे. सन्मान्य श्री चिचबाई माता प्रासादिक भजन मंडळाचे बुवा सन्मान्य श्री देवजी मालजी कांबळे यांच्याकडून एकशे एक रुपया. सन्मान्य सौभाग्यवती ग्राम सावित्री महिला मंडळाच्या उप उपाध्यक्षा रसिका देवजी कांबळे यांच्याकडून पन्नास रुपये. धन्यवाद.
दोन पॉईंट गेले.
पाहूया आई जाखमाता खरसई संघाकडून आणि छान सुंदर अशी पकड केलेली आहे जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघाची व्यवस्था करा सूरज कांबळे. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघास खुश खबर आहे, सन्मान्य श्री चंद्रकांत जनार्दन गाणेकर यांच्याकडून रोख रक्कम एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. धन्यवाद. चला महेश कांबळे, आपण पाण्याची व्यवस्था करत आहे करायची आहे. सूरज कांबळे, महेश कांबळे, नीरज कांबळे. पाहूया पुन्हा एकदा जाखमाता संघाकडून छान सुंदर.
हे सहावा पॉईंट कुठला दिला? सहावा पॉईंट कुठला दिला हे ना त्यांनी त्यांनी पॉईंट घेऊन गेला. आता पंचवीस कर.
त्याचप्रमाणे या तिसरा क्रीडा महोत्सवात ज्या ज्या संघांनी भाग घेतलेला आहे, चिंचमाता गणेशनगर ब, अमरज्योत बनोटी, आई जाखमाता खरसई, जय श्रीराम तुरुंबाडी, चिंचमाता गणेशनगर अ, मसोबा खरसई, आई गावदेवी आदिवासीवाडी, श्री गणेश खरसई, भावकोमाता मेंदडीकोण, अमरदीप बनोटी, श्री कालभैरव काडसोनी, श्लोक गार्मेंट खरसई, वेतालेश्वर मेंदडी, आई जाखमाता खरगाव बुद्रुक, सोमजाय क्रीडा मंडळ खरसई, सोमजाय भैरव आगरवाडा या सर्व संघांनी वेळेवर हजर राहायचे याची नोंद घ्या.
सव्वीस पाच आहे ना.
पुन्हा एकदा उत्तम.
आवाज कमी कर ना जरा. हा घेणं जरा आवाज ठेवला.
आता सव्वीस झाले. ए बाबा,
हॅलो हॅलो,
सव्वीस पाच ना.
भावेश कांबळे कुठे असेल तर व्यासपीठावर यायचा आहे भावेश कांबळे. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास खुशखबर आहे. गबा अनुसया अंबाजी म्हात्रे यासकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय.
आता झाले ना
चिंचमाता क्रीडा संघाच्या वतीने हार्दिक स्वागत. चला, यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस म्हसोबा खरसई. दोन्ही संघाच्या कर्णधारे गणवेशाचा हजर राहायचा आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
बेजा
स्कॅनर कसं
स्कॅनर पाहिजे त्याला.
स्कॅनर ठेवून द्यायचं ना. ए तुला आलाय
हा आले आले.
माझे आणि नरेशच्या नावावर दोनच व्यवहार होतो. गांग्याचे आहे ना, गांग्या देणार होता काल पैसे. तू गांग्याला फोन कर बस. काल मी तीनदा केला फोन, तो देतो देतो बोलला.
त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन पाचगाव अग्री समाजचे माजी अध्यक्ष सन्मान श्री भालचंद्र विकू गाणेकर यांचा सत्कार आमच्या चिंचमाता चिंचबाई माता नृत्य कलाबाचे पथकाचे नृत्य प्रमुख हरिश्चंद्र गोविंद नागटी यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे.
वरचा काटा
सन्मान्य श्री भालचंद्र विकू गाणेकर
आले.
शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे चिंचमाता क्रीडा संघात खुशखबर आहे. सौभाग्यवती कविता काशीनाथ कांबळे यासकडून रोख रक्कम एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय. संघाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद. चला, यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस म्हसोबा खरसई. दोन्ही संघांनी चालू सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्यायचा याची नोंद घ्या.
पंचवीस आलाय बा, आलाय वेगळा आलाय.
चला, सत्काराचे स्वरूप असेल शाल आणि श्रीफळ. सन्मान्य श्री पाचगाव अग्री समाजचे माजी अध्यक्ष सन्मान्य श्री भालचंद्र भिकू गाणेकर यांचा सत्कार सन्मान्य श्री हरचंद्र गोविंद नागटी.
कोणी?
सर्व खेळाडूंना विनंती असेल की खेळाडूला कोणताही मारहाण होणार नाही याची नोंद घ्या. सर्व संघांनी खेळाडू वृत्ती दाखवून आपला खेळ खेळायचा आहे.
माझी
चालू सामन्यामध्ये सामना संपायला शेवटचे पाच मिनिटं बाकी आहेत याची नोंद घ्या. स्कोर सांगायचा आहे.
एकतीस सात, एकतीस सात.
जय श्रीराम तुरुंबाडी एकतीस आणि आई जाखमाता खरसई सात गुण.
अरे इथं कोण आहे ना लाईव्हला हे करायला? बघतो. हा
चला यापुढे होणारा सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ वर्सेस म्हसोबा खरसई. दोन्ही संघांनी गणवेशाचा हजर राहायचा याची नोंद घ्या.
संपला का लगेच जा.
प्रसाद
साहिल आहे ना, साहिल, साहिलला बोलव ना. साहिल
साहिल इकडे ए दोन मिनिटं.
टू प्लस ना
हा टू प्लस हो जाते रे.
ते हे दे.
एडिट करशील ना?
मला नाही येत.
काय नाही एडिट करायचं आहे. पॉइंट हा बघ, पॉइंट घेऊन गेला ना, हा बघ इथं जायचा, प्लस करायचा आणि मायनस करायचा. हा बघ हे हा
सामना संपायला शेवटची चार मिनिटं.
स्क्रीन आहे ना अशी, इथं फक्त असं जायचा. कोणाची लीड आहे ना, लीड कोणाची आहे, पॉइंट कोण घेऊन जाईल ना, आज आयडी पॉईंट नेला मग इथं प्लस करायचा, यांनी नेला तर इकडं, आणि नाव कॉपी कर.
चालू सामना संपताच ग्राउंडची व्यवस्था करायची आहे. महेश कांबळे, उत्तम कांबळे, नीरज कांबळे आपण कुठे जाऊ नये, ग्राउंडची व्यवस्था करून घ्यायचं आहे.
जागमाता ना.
हॅलो, चला सर्व पाठीराखांना आणि सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, कोणी बांबूला हात लावू नये याची नोंद घ्या. स्वयंसेवक जरा लक्ष द्या. स्वयंसेवक जरा बांबूला कोणी हात नाही लावला याची दक्षता घ्या. आपल्याला सामना खेळवायचा आहे याची नोंद घ्या. निलेश कांबळे, मनोज कांबळे. छान सुंदर अशी पकड केलेली आहे आई जाखमाता संघाकडून. पुन्हा एकदा उपमेका पाहूया जय श्रीराम तुरुंबाडी संघाकडून आणि उत्कृष्ट असे पकड केलेले आहे.
यापुढे होणारा सामना चिंचमाता गणेशनगर अ विरुद्ध मसोबा खरसई. आई गावदेवी आदिवासीवाडी श्री गणेश खरसई, भावकोमाता मेंदडीकोण अमरदीप बनोटी, श्लोक श्री कालभैरव कालसुरी. श्लोक सामना संपायला शेवटचे दोन मिनिटं. सुंदर असे. चला, चालू सामना संपताच चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ विरुद्ध मसोबा खरसई. दोन्ही संघांनी चालू सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्यायचा याची नोंद घ्या. चला, चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ विरुद्ध मसोबा खरसई. चालू सामन्यामध्ये विजय संघाचे नाव घोषित करायचं आहे. स्कोरबोर्ड. चालू सामन्यामध्ये जय श्रीराम तुरुंबाडी हा संघ विजय झालेला आहे. विजय संघाचे हार्दिक स्वागत, पराभूत संघाचे सुद्धा हार्दिक स्वागत. धन्यवाद.
तुला पाहिजे का पॅड? पॅड पाहिजे तुला?
चला, ग्राउंडची व्यवस्था करायची आहे. चिंचमाता क्रीडा संघाचे सर्व स्वयंसेवक आपण ग्राउंडची.